pandharpur येथे मा.अनिलदादा सावंत फाऊंडेशन पंढरपुर मंगळवेढ्याच्या वतीने दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस चं आयोजन. शहर व तालुक्यातील सर्व गोपाळकृष्ण भक्तांनी उपस्थित राहावे. माऊली आबा काळे. पंढरपूर येथे आज छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे श्री गोपाळकृष्ण जन्माष्टमी निमित्त माननीय अनिलदादा सावंत यांच्या संकल्पनेतून व माननीय अनिलदादा सावंत फाऊंडेशन पंढरपुर मंगळवेढ्याच्या वतीने दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या दहीहंडीच्या कार्यक्रमाचं खास आकर्षण म्हणजे सिने अभिनेत्री प्रियंका राजश्री यांची प्रमुख उपस्थिती लाभणार असून तरी पंढरपूर शहर व तालुक्यातील सर्व गोपाळकृष्ण भक्तांनी छत्रपती शिवाजी चौक येथे सायंकाळी ठीक सहा वाजता या कार्यक्रमास उपस्थिती दर्शवून शोभा वाढवावी असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते माऊली आबा काळे यांनी यावेळी केले आहे.
काय काय कार्यक्रमाचं नियोजन आहे?
कार्यक्रमाचा आम्ही छत्रपती चौकात आयोजित केला आहे. तरी कृष्ण जन्मोत्सवानिमित्त अनिलदादा साव सावंत फाउंडेशनच्या वतीनं आम्ही कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी नागरिकांनी सर्व पंढरपूर वासींनी उपस्थित राहावं ही विनंती आहे आमची.
दहीहंडीमध्ये अ, ज्या अ, हे येणार आहेत, टीम्स येणार आहेत, खेळाडू येणार आहेत सगळे, त्यांच्यासाठी काय बक्षीस योजना आहे?
हां, बक्षीस ठेवलं आहे आम्ही एकाहत्तर हजार रुपये पहिलं बक्षीस ठेवलं आहे आणि सलामीला चार ट्रॉफ्या आणि एकतीस हजार रुपये, म्हणजे एकतीसशे रुपये असं ठेवले आम्ही आयोजन.
दहीहंडी निमित्तानं पहिल्यांदाच ही स्पर्धा पंढरपूरमध्ये होत आहे. मोठ्या प्रमाणात खेळाडू आणि अ, दहीहंडीचे जे खेळाडू आहेत, गोविंदा पथक आहे, ती येतील.
होय होय येणार.
त्यांच्या तरी काय सुरक्षा योजना काय केलेली आहे? सुरक्षा दृष्टिकोनातून काय केलेलं आहे?
डॉक्टर आहेत, आम्ही सगळे सुविधा केले त्यांना, काय लागलं, काय अडचण आली, इन्शुरन्स केलेत आपण.
बरं.